राज्यात कोरोनाच्या नव्या व्हेरियंटचे म्हणजेच ओमिक्रॉनचे आगमन झाले आहे. राज्यात दहा तर मुंबईमध्ये दोन ओमिक्रॉनचे रुग्ण आढळून आले. तसेच हे रुग्ण तीनशे लोकांच्या संपर्कात आले असल्याची माहिती आहे. ओमिक्रॉनचा होणारा प्रसार बघता कोरोनाची तिसरी लाट येण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. मात्र अमरावती जिल्हा प्रशासन याबाबत सिरियस नसल्याचं दिसत आहे. कोरोना प्रतिबंधक नियमावलीसाठी जिल्हा प्रशासन फक्त राज्य शासनाच्या गाईडलाईनची प्रतीक्षा करीत असल्याचं चित्र दिसून येत आहे. जिल्हा प्रशासन ओमिक्रॉनचा रुग्ण आढळल्यानंतरच जागे होणार का, असा प्रश्न निर्माण झालेला आहे. कसं तर हे पहा. अधिकाऱ्यांच्या कार्यालयासमोरील सॅनिटायझर मशीन हटले. हात धुण्यासाठी हँडवॉश नाही. कार्यालयासमोरील माहिती देणारा डिजिटल स्क्रीन बंद. विनामास्क फिरणाऱ्यावरील कारवाई थांबली. कोरोना नियमावलीचे पालन कुठे? जिल्हा प्रशासन ओमिक्रॉनचा रुग्ण आढळल्यानंतरच जागे होणार का? विदर्भ न्यूजचा थेट सवाल. कोरोनाच्या दुसऱ्या लाटेनंतर सर्व खुले झाले, सर्व निर्बंध हटविण्यात आले. तसेच जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात कोरोनाचे लसीकरणही झाले. परंतु आता कोरोनाचा नवा व्हेरियंट ओमिक्रॉनने डोके वर काढले आहे. कोरोना प्रतिबंधक नियमावलीचे पालन करणे हे आता सर्वांच्या दृष्टीने महत्त्वाचे आहे. कोरोना प्रतिबंधक नियमावलीचे पालन होते की नाही हे कोण पाहणार? त्याची अंमलबजावणी नीट होत आहे का हे कोण तपासणार? तर प्रशासन. प्रशासनाची ही जबाबदारी आहे. दुसऱ्या लाटेच्या काळात प्रत्येक शासकीय कार्यालयात सॅनिटायझर, हात धुण्यासाठी हँडवॉश, सोशल डिस्टन्सिंगचे पालन या बाबी पाळल्या जात होत्या. परंतु आता नियमावलीचे फक्त पोस्टरच दिसत आहे. मास्क न घालणाऱ्यास पाचशे रुपयाच्या दंडाचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी काढले होते. त्याची अंमलबजावणी कुठे होताना दिसत नाही. रेल्वेने शेकडो प्रवासी दररोज मुंबईला ये जा करतात, त्यांच्यासाठी काही नियोजन होताना दिसत नाही. दुसऱ्या लाटेदरम्यान जिल्हाधिकारी कार्यालय परिसरातील कोरोना नियमावलीचा हाच डिजिटल स्क्रीन रात्रंदिवस सुरू होता, परंतु आता बंद आहे. हीच परिस्थिती इतर विभागाची असेल. या सर्वांची दखल घेणे ही जिल्हा प्रशासनाची जबाबदारी आहे. जिल्हा प्रशासन मात्र राज्याच्या आदेशाची वाट पाहताना दिसत आहे. अमरावतीमध्ये विदेशातून मंगळवारपर्यंत एकूण तेहतीस नागरिक आले आहे. त्यापैकी पंचवीस नागरिकांसोबत मनपा प्रशासनाने संपर्क केलेला आहे. सर्वांची परिस्थिती उत्तम असल्याचं त्यांनी सांगितलं. तसेच इतर नागरिकांचा शोध घेणे सुरू आहे. मंगळवारी एका दिवसात नऊ कोरोना पॉझिटिव्ह आढळून आले आहे. जिल्हा प्रशासन याबाबतची जबाबदारी घेणार का की ओमिक्रॉन पॉझिटिव्हची वाट पाहणार, असा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. Vidarbha news bureau, Amravati.